काल मध्यरात्री शहरातील पटेल कॉम्प्लेक्स येथील माकोडे यांच्या जगदंबा झेरॉक्स यांच्या दुकानातील वक्रांगी कंपनीच्या खाजगी ATMमधून 70 ते 80 हजाराची रोख रक्कम लंपास केली. चोरट्यांनी मशीनचा खालचा भाग कापून त्यातील रक्कम पळवली. सकाळी दुकान मालकांच्या ही बाब लक्षात आल्यावर त्यांनी पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देऊन पुढील तपासासाठी आदेश दिले.
वक्रांगी कंपनीची ATM machine होती. वक्रांगी कंपनीची ATM machine होती आणि त्या मशीनमध्ये मी काल संध्याकाळी 4 वाजून 50 मिनिटाला 90,000 रुपये कॅश लोड केली होती आणि रात्री 10 वाजून 10 मिनिटापर्यंत मी ATM मशीनजवळच होतो. तेव्हापर्यंत व्यवस्थित मशीन चालू होती. त्यानंतर आम्ही घरी गेलो असता सकाळी कळालं असता की ATM machine चोरी गेली. त्यामध्ये जवळपास 90,000च्या आसपास रक्कम असायला पाहिजे आणि मशीनचा खाल.